मी पण मला असं वाटतं की बाकीच्यांनी पण त्या गोष्टींवर थोडंसं बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. पॅडीदादा असेल किंवा बाकी ॲक्टर्स जे स्वतःला म्हणवतात की नाही हे बोलतेस हे चुकीचं आहे, कारण तुमचा गेम बाजूला राहिला, पण एक व्यक्ती म्हणून पण आपण काहीतरी लोकांचा विचार करतो ना. आपण तुझ्या घरात पण आई असेल, मोठी बहीण असेल, सो ह्या गोष्टी खूप त्रास देतात. सो मी आता पहिल्यांदा इथे व्यक्त होतोय, पण मी आधी ह्याच्या आधी कधी व्यक्त झालो नाही. पण हां, म्हणजे गेम माहीत नाही आहे किंवा त्याला पॉलिटिक्स माहीत नाही आहे आणि म्हणून तो लोकांना भावतोय. सो हेच उदाहरण मी जे म्हटलं ना तुला की एक आयडियल कंटेस्टंट म्हणून कसं असावं की माणसाने जो मी आहे तसा मी आहे. ऑफकोर्स त्याच्यामध्ये पण.
नमस्कार, मी ऐश्वर्या कुलकर्णी तुम्हा सर्वांचं मराठी मनोरंजन विश्वात खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, मराठी बिग बॉसचा 5वा सीझन नुकताच सुरू झाला आणि फक्त धुमाकूळ घालतायत. पण आज आपल्यासोबत आहेत आपल्या लाडक्या सीझनमधील म्हणजेच तिसऱ्या सीझनमधील विकास पाटील. तर त्यांना विचारूया की त्यांना हा सीझन कसा वाटतोय ते. नमस्कार विकास दादा, तुझं खूप खूप स्वागत Marathi Manoranjan विश्वात.
Thank you, thank you.
कसा आहेस?
मस्त मस्त, छान.
मराठी बिग बॉसचा सीझन सुरू झालाय 2 आठवड्यापूर्वी. आता तू स्वतः त्या घरात राहून आलायस, तर तुला काय वाटतं या सीझनबद्दल?
हो, छान. म्हणजे बिग बॉस म्हणजे एक खूप जवळचा विषय आहे माझ्यासाठी, कारण ते घर, ते 100 दिवस, ते आमच्या आठवणी सगळ्या त्या बिग बॉस या इव्हेंटशी कनेक्टेड आहेत. त्याच्यामुळे खूप भारी वाटतं कधी पण जेव्हा एखादा नवीन सीझन चालू होतो. आणि या सीझनचे खूप दिवसांपासून लोक वाट बघत होते, कधी येतोय, कधी येतोय, या वर्षी येतोय का पुढच्या वर्षी. फायनली तो आलाय आणि मस्त मजा येते. सगळे दंगा करतायत, धुमाकूळ घालतायत, मजा येते.
या सीझनमध्ये म्हणजे टीम अशा त्यांनी स्वतःहून हे केल्यात, तर त्याबद्दल तुझं काय मत आहे?
हां, हां. नाही, आता थोडंसं काय झालं म्हणजे मला बघताना असं वाटतं, आता मी ऑडियन्स म्हणून जेव्हा बघतो की जे आमच्या सीझनला झालं होतं की ए टीम आणि बी टीम, आणि त्या इतक्या हिट झाल्या आणि मग ती रायव्हलरी म्हणा किंवा ती त्यांच्यातली कट्टर दुश्मनी म्हणा किंवा त्यांच्यातले हेवेदावे म्हणा, ते इतकं हिट झालं होतं त्यावेळेस. तर आता प्रत्येक सीझनमध्ये तो एक असा पायंडा पडला की एक ए टीम आणि एक बी टीम आणि मग सो आहे म्हणजे. पण मला एवढंच वाटतं की ठरवून टीम्स बनवण्यापेक्षा त्या आपोआप अशा म्हणजे जे म्हणतो ना आपण की लोकांशी आपण कनेक्ट होतो आणि मग आपल्याला काही लोक आवडतात, काहींचे विचार आवडतात, त्यांचा खेळाबद्दलचा अप्रोच आपल्यासारखा असतो म्हणून आपण एकत्र येतो. पण जेव्हा असं होतं ना की जे ठरवूनच की नाही आता आपण आपली टीम करू, मग हे ठरवून होण्यापेक्षा हे जर आपोआप झालं, हे सहज जर झालं, तर मला कुठेतरी असं वाटतं की ते लोकांना पण खूप कनेक्ट होण्यासाठी छान वाटतं. कारण लोक कनेक्ट होतात आणि लोकांना वाटत असतं की या लोकांनी एकत्र राहावं. जे आमच्या बी टीमबद्दल लोकांचं झालेलं की आम्ही एकत्र राहणं हे लोकांसाठी इतकं म्हणजे जिव्हाळ्याचा विषय होता, किंवा आमच्या टास्कमध्ये जिंकणं किंवा आमचं हरणं, आमच्या प्रत्येक इमोशन्समध्ये लोक कनेक्ट झाले होते, जे आम्हाला बाहेर येऊन कळलं. सो ते कुठेतरी मला असं वाटतं की या पद्धतीने जर झालं तर मिस होतं की जे आपण आल्या आल्याच ना आता आपण आपली टीम बनवू वगैरे. त्याच्यापेक्षा थोडा वेळ द्या, खेळाला वेळ द्या, एकमेकांना वेळ द्या, बाकीच्या कंटेस्टंट्सना वेळ द्या. आधीच आपण काय होतं की टीम्स बनवून ठेवतो आणि मग एखादा समोरच्या टीममधला माणूस पण आपल्याला आवडायला लागतो किंवा त्याची बदनं पटायला लागतात. पण तेव्हा आपल्याला असं होतं की नाही यार, मी ते ह्या टीमचं म्हणून त्याला कसं सपोर्ट करू किंवा मी त्याच्या बाजूने कसा उभा राहू. मग तिथे आपण थोडेसे मला असं वाटतं आपला मनाविरुद्ध आपल्याला स्टँड घ्यावा लागतो, जे कुठेतरी या सीझनमध्ये पण होतं आहे, लास्ट सीझनमध्ये पण आमच्या वेळी पण झालं होतं. पण आम्ही इतके ताणून सुलाखून निघालो होतो त्या प्रत्येक प्रोसेसमधनं आणि नंतर मग आमच्या टीम्स बनल्या होत्या. त्याच्यामुळे ते आमच्या बाबतीत तेवढं झालं नाही जेवढं आत्ता होतं आहे, की आता खूपच प्रेडिक्टेबल थोडंसं टीम्सच्या बाबतीत मला असं वाटते व्हायला लागलंय.
जे टास्क पार पडतात, म्हणजे कॅप्टन्सी टास्क असेल किंवा नॉमिनेशनचा असेल, तर त्याच्यामध्ये उघड उघड अनफेअर काही काही दिसतंय आपल्याला की हे नाहीये, म्हणजे अरबाज जे वागला कॅप्टन्सी टास्कमध्ये, तर त्याबद्दल तुझं काय मत आहे?
नाही, हे बघा आता टास्क हा जो येतो म्हणजे आपण जेव्हा बाहेरून बघताना आपल्याला काही गोष्टी जाणवत असतात, पण तिथे कसं होतं ना की थोड्याशा आपण अग्रेसिव्ह होतो. पण मला पर्सनली असं वाटतं की त्या अग्रेसिव्ह होण्याला पण एक लिमिट असलं पाहिजे. कारण तो आता अरबाजचं म्हणालीस तर तो फिजिकली स्ट्रॉंग आहे, तो त्याची हाईट आहे, त्याची बॉडी आहे, त्याच्यासमोर बाकी घरातलं कोणीच तसं बघायला गेलं तर उभं राहू शकत नाही. अदर दॅन हा आपला
अभिजित असेल किंवा धनंजयला त्याने उचलून बाजूला.
अभिजित आहे किंवा त्याचा मित्र. हां, सो ते एक दोघं जण आहेत की जे त्याला तसे फिजिकली टक्कर देऊ शकतात. पण त्या बाबतीत मला असं वाटतं की तो त्याच्या ताकदीचा उपयोग करतोय. मग त्याच्या बाबतीत ते फेअर आहे, पण बाकीच्यांसाठी ते अनफेअर ठरू शकतं जेव्हा फिजिकल टास्क पर्टिक्युलरली येतात. सो मला असं वाटतं की त्यांनी फक्त शरीराची ताकद वापरण्यापेक्षा थोडं इथून जर तो खेळला तर तो पुढे जाईल. म्हणजे त्याने दोन्ही गोष्टींचं मिक्सचर केलं पाहिजे थोडक्यात मला वाटतं.
या सीझनमध्ये सिनियर वर्षाताई आहेत.
हो.
निक्कीचं आपण एक वेळ थोडं समजू शकतो, कारण ती म्हणजे त्या बॅकग्राऊंडमधून आली आहे. पण जान्हवी जी एक मराठी ॲक्टर आहे, तरीही ती वर्षाताईंसोबत जे वागतीये त्याबद्दल तुला काय वाटतं?
हो, हो, हो. नाही, फारच मला त्रास होतोय. म्हणजे हे आत्ता आत्ता जास्त झालंय, पण right from the first day मी जेव्हा बघत आलोय तेव्हा जान्हवी ज्या पद्धतीने वर्षाताईंशी बोलत होती, इव्हन निक्की असेल किंवा मला असं वाटतं की तिथे ॲक्टर्स जे कोणी आहेत, जे त्या घरात आहेत आत्ता, तर मला असं वाटतं त्यांचीही कुठेतरी ती जबाबदारी बनते की आपण एका कुठल्या व्यक्तीला दोष न देता, की समजा मला माझ्यासमोर माझ्यासाठी ज्या सिनियर आहेत किंवा सिनियर, not only senior, त्या एक मराठीतल्या सुपरस्टार होत्या, आहेत आणि राहतील पुढे सुद्धा. इतक्या महत्त्वाच्या फिल्म्समध्ये त्या होत्या, म्हणजे एक मराठीतली एक टॉपमोस्ट हिरोईन एका काळात त्या होत्या. तर त्यांच्याबद्दल जर कोणी अशा पद्धतीने बोलतंय तर not only मी पण मला असं वाटतं की बाकीच्यांनी पण त्या गोष्टींवर थोडंसं बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. पॅडीदादा असेल किंवा बाकी ॲक्टर्स जे स्वतःला म्हणवतात की नाही हे बोलतेस हे चुकीचं आहे, कारण तुमचा गेम बाजूला राहिला, पण एक व्यक्ती म्हणून पण आपण काहीतरी लोकांचा विचार करतो ना. आपण फक्त कंटेस्टंट म्हणून समोरच्या व्यक्तीकडे बघण्यापेक्षा त्यांची समाजातली लेवल काय आहे, त्यांचं समाजातलं स्थान काय आहे, त्यांचं वय काय आहे, या गोष्टींचा म्हणजे खूपच जास्त विसर पडला आहे त्या, म्हणजे स्पेशली त्या दोघी असतील किंवा बाकीच्यांनी पण. मला असं वाटतं की कोणी काही न बोलता जे मागे राहतात ना, ते पण तितकेच दोषी आहेत जितके आता दोघी आहेत. कारण ते लोक थांबवत नाही आहेत त्यांना. त्यांना जर घरातनं विरोध झाला तर त्यांचं थोड्या त्या बॅकफुटला जातील, पण घरातनं पण विरोध होत नाहीये, सगळ्या जाऊ दे ना त्यांचं चाललंय ना. तर हा अप्रोच मला असं वाटतं की तो कुठेतरी जे आपण गेम म्हणून बघतोय तर आपण घर म्हणून बघितलं आणि आपल्या घरातल्या एखाद्या सिनियर माणसाला जर कोणी दुसरं अशा पद्धतीने जर ट्रीट करत असेल, अशा पद्धतीने लँग्वेज वापरत असेल, तर आपण थोडी गप्प बसतो. आपण बोलतो, आपण म्हणतो की नाही यार, तुम्ही फक्त आता इथे गेम खेळतोय आपण, त्या वेगळ्या टीममधला आहे. तर हे आणि हेच मला असं वाटतं की ते खोटं वाटतं. म्हणजे लोकांना म्हणतो ना आपण कनेक्ट होणं किंवा एखाद्या माणूस आपला वाटणं. जसं अभिजित एकच वाक्य बोलला, एकदाच बोलला की तू ते चुकीचं बोललीस, त्या एका पॉईंटवरनं अभिजित किती हे झाला लोकांच्या मनात. तरी पण त्याने खूप तो पण खूप लेट बोलला आणि तो पण तो समोर बोलला नाही, तो बाथरूम एरियामध्ये बोलला. ते जर समोरासमोर झालं असतं तर त्या कंटेस्टंटला लोकांनी डोक्यावर घेतलं असतं की नाही यार हा बोलला किंवा हे जे झालं. सो या गोष्टी मला असं वाटतं. आणि जान्हवीची तर खूप जास्त होतं, म्हणजे ती स्वतः ॲक्ट्रेस आहे. जसं काल रितेश सर म्हणाले की तू जेवढे प्रोजेक्ट केले नसतील तेवढे त्यांनी रिजेक्ट केलेत. तिचा जेव्हा जेव्हा जन्म झाला नसेल तेव्हापासून त्या हिरोईन म्हणून काम करतायत. सो या सगळ्या गोष्टी आपण मराठी इंडस्ट्रीतले आहोत, आपल्याला पुढे जाऊन काम करायचं आहे, पण बाकी पण सगळं सोडून ॲक्ट्रेस ते एक वयाचा एक मान राख काहीतरी तू, कारण तुझ्या घरात पण आई असेल, मोठी बहीण असेल. सो ह्या गोष्टी खूप त्रास देतात. सो मी आता पहिल्यांदा इथे व्यक्त होतोय, पण मी ह्याच्या आधी कधी व्यक्त झालो नाही. पण हां, म्हणजे हे खूप त्रासदायक आहेत काही गोष्टी की ज्या मला असं वाटतं की बरं त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोचू शकेल. जे रितेश सर सांगतील त्याच्यातनं तिला काल चावडीवर तिला चांगल्या बऱ्यापैकी डोस मिळाला आहे, पण तेच आहे की तिने त्यातनं सुधारलं पाहिजे.
ह्या सीझनमध्ये बरेच असे सदस्य आहेत की जे एकदम नॉर्मल वातावरणातून आले, जसं की सूरज चव्हाण. जेव्हा त्याची एंट्री झाली तेव्हा लोकांचं असं मत होतं की याला का घेतलं किंवा कशासाठी घेतलं, ज्या कमेंट्स आल्या. पण आता लोक त्याला एवढा सपोर्ट करतायत, तर त्याबद्दल तुला काय?
नाही, नाही, ही एक गोष्ट म्हणजे हे आपण एक उदाहरण म्हणून ह्याच्याकडे बघू शकतो. कारण जेव्हा तो आला तेव्हा मला पण फर्स्ट टाइम असं झालं, अरे हा कोण आहे, म्हणजे त्याचे काही रील्स मी पाहिले होते, पण मी काही जज नाही केलं त्याला की ज्या अर्थी बिग बॉसने त्यांना सिलेक्ट केलं आहे घरात येण्यासाठी, त्या अर्थी त्याच्यामध्ये काहीतरी अशी गोष्ट आहे की जी लोकांना भावती आहे किंवा जी त्याच्यामध्ये ते कॅरेक्टर आहे म्हणून तो घरात आहे. त्यामुळे मी थोडा हे केलं. पण ज्या पद्धतीने त्याला ट्रीटमेंट मिळाली सुरुवातीला, म्हणजे घरातल्यांकडनं सुद्धा, लोकांकडनं, बाहेरच्या लोकांकडनं सुद्धा त्याच्यावर कमेंट्स झाल्या आणि मग हळूहळू तो माणूस म्हणून काय आहे ते आता लोकांना कळतंय. सो मला असं वाटतं की या गेमची हीच गंमत आहे की आपण कोण किती मोठा सेलिब्रिटी आहे किंवा कोण किती कुठल्या घरातनं आलाय, कुठल्या बॅकग्राऊंडमधनं आलाय, त्यापेक्षा तो माणूस म्हणून कसा आहे, तो समाजाच्या कुठल्या स्तरातनं आलाय आणि तो सुद्धा समाजाच्या एका विशिष्ट वर्गाला तो रिप्रेझेंट करतोय. सो त्या वर्गाचं प्रतिनिधित्व करणारा तो मुलगा आहे आणि तो इतका खरा आहे, तो इतका छान आहे, त्याला हेवेदेवे माहीत नाही आहेत, त्याला गेम माहीत नाही आहे किंवा त्याला पॉलिटिक्स माहीत नाही आहे आणि म्हणून तो लोकांना भावतोय. सो हेच उदाहरण मी जे म्हटलं ना तुला की एक आयडियल कंटेस्टंट म्हणून कसं असावं की माणसाने जो मी आहे तसा मी आहे. ऑफकोर्स त्याच्यामध्ये पण काही कमी आहे, त्याला टास्क पटकन कळत नाही, त्याला काही गोष्टी बोलायच्या कळत नाही, पण तो मला असं वाटतं की तो जर व्यक्ती म्हणून त्याला आपण ॲक्सेप्ट केलं तर त्या सगळ्या गोष्टी त्याच्याबरोबर ॲक्सेप्ट केल्या पाहिजेत. आणि जे आता महाराष्ट्रात झालं आहे की त्याच्यासाठी एवढं बॅकिंग होतं आहे, एवढं सपोर्ट होतं आहे. काल रितेश सर पण त्याला बोलले की तू आत्तापर्यंतचा सर्वात खरा कंटेस्टंट वाटलास आम्हाला. तर ते मला असं वाटतं की पर्टिक्युलरली सूरजच्या बाबतीत झालं आहे. आणि त्यांनी आता फक्त एकच आहे की पुढचे जे 100 दिवस आहेत ते मेंटेन ठेवावं त्यात. तो इतरांबरोबर राहून तो पण असं आपण म्हणू ना की बिघडतो किंवा थोडं वेगळ्या वळणाला, तसं न राहता त्यांनी आहे तसेच राहावे. ऑफकोर्स त्यांनी स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट केली पाहिजे बाकीच्या बाबतीत, पण मला असं वाटतं की तो जाईल शेवटपर्यंत.
ह्या सीझनमध्ये आणि तुमच्या सीझनमध्ये काय फरक आहे किंवा तू काय मिस करतोयस बघताना की हे आमच्याकडे खूप होतं आणि आता ते दिसतच नाहीये?
हां, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत तसं, कारण ॲक्च्युली म्हणजे खरं तर माझा सीझन आहे त्यामुळे तो मला खूप जवळचा वाटतो ऑफकोर्स. सो म्हणजे असं नाही, म्हणजे जे मला असं वाटतं की पहिल्या दिवसापासनं जे कंटेस्टंट्समध्ये जे बॉन्डिंग झालं होतं right from the first day, तिथे किंवा तिथे म्हणजे सुरुवातीला ए टीम बी टीम असं काहीच नव्हतं. म्हणजे मी पण आधी त्यांच्याबरोबर खेळायचो, जय उत्कर्षबरोबर त्यांच्या बाजूने खेळायचो, मग विशाल नंतर. सो त्या गोष्टी ज्या नॅचरल होत्या किंवा ज्या खऱ्या वाटत होत्या त्या कुठेतरी मी आधी म्हटलं तसं मिसिंग वाटतं थोडंसं. असं वाटतं की आधीपासून सगळं ठरवून आलं की मला हे कॅरेक्टर पकडायचं आहे, मी अशी राहणार आहे, ते न होता पण ते गेम असा आहे ना की हळूहळू त्यांच्यातली खरी व्यक्तिमत्व बाहेर येत जातील आणि ती गंमत येत जाईल. पण ती सुरुवातीला मला असं वाटतं की ती एक फेज जी म्हणतो आपण गेमची फेज आहे, ती कुठेतरी मला असं वाटतं याच्यामध्ये मिस होते.
तू घरामध्ये राहून आलायस, तुला गेमची पद्धत माहिती आहे, सगळे टास्क म्हणजे त्याची एक प्रोसेस माहिती आहे, तर कोण वाटतं की ह्यावेळेस ते विनर होऊ शकतं, असं कुठली पर्सनॅलिटी?
<clears throat> म्हणजे खरं अवघड प्रश्न आहे, कारण मी फ्रँकली सांगू का, मला आत्ता कोणीच असं मी पटकन तुला नाही सांगू शकत की अरे हा मला वाटतंय की विनर होईल किंवा आत्ता मी काही म्हणजे अजून आता जस्ट 2 आठवडे 3 आठवडे झालेत. सो आत्ता तसं कोणी बेसिकली कसं होतं, प्रत्येक सीझनमध्ये एक फेवरेट्स असतात लोकांचे की हे दोघं तिघं मला दिसत आहेत की हे जो टॉप 5 किंवा विनरच्या कॅलिबरचे आहेत. तर तसं अजून माझं नाही होतं आहे, म्हणजे समहाऊ असं हा आणि हा हा विनर आहे किंवा ही विनर आहे असं नाही अजून वाटत आहे. खरं म्हणजे कदाचित काही दिवसांनी काही आठवड्यांनी असं वाटेल, पण आत्ता माझ्याकडे असं कोणी कुठला फेस नाही आहे की ज्याचं मी नाव घेईन.
जाता जाता प्रेक्षकांना या सीझनबद्दल काय सांगशील?
काही नाही, सीझन मस्त चालला आहे. एकतर बिग बॉस मराठी इतक्या छान पद्धतीने लोकांनी रिसीव्ह केलं आहे, कारण हा आपला 5वा सीझन आहे. ऑलरेडी हिंदीमध्ये इतके सीझन होऊन गेलेत, पण मराठीमध्ये अशा पद्धतीचा शो आला आहे, तो लोकांनी ॲक्सेप्ट केला आहे, तो डोक्यावर घेतला आहे, तो इतका हिट झाला आहे, तो इतक्या संख्येने बघितला जातो. म्हणजे आमचा सीझन जसं सांगायचं झालं तर आमचा तिसरा सीझन आणि हिंदी सीझन एकत्र आला होता, तर हिंदी सीझन ड्रॉप झालं होतं रेटिंग आणि आमचा सीझन इतकं मराठी लोकांनी बिग बॉसच्या गेमवर प्रेम केलं आहे. सो असंच प्रेम याही सीझनला द्या, कारण खूप छान कंटेस्टंट्स आहेत, खूप मजा येते. रितेश सर एस्पेशली एक त्यांचा वेगळं कॅरेक्टर आपल्याला बघायला मिळते, एक वेगळ्या पद्धतीने ते लोकांसमोर येत आहेत. ऑफकोर्स महेश सरांना आम्ही मिस करतोच आहोत, कारण महेश सरांची चावडी त्याला काही तोडच नाही आहे. म्हणजे ऑफकोर्स रितेश सर पण छानच करतात, पण प्रत्येक म्हणजे जेव्हा काल मी बघत होतो चावडी तेव्हा असं वाटत होतं की या पॉईंटला जर महेश सर असते तर त्यांनी काय केलं असतं, या पॉईंटला जर महेश सर जान्हवीला ज्या पद्धतीने बोलले असते तर ते कसे बोलले असते, हे वाटत राहतं मला वाटतं आणि ऑडियन्सला पण वाटत असेल. ऑफकोर्स रितेश सर चांगलंच करतायत, पण ती एक गोष्ट मिस करतोय मी, महेश सरांना मिस करतोय. आणि काही नाही, असंच प्रेम करत राहा, लोक बघत राहा, वोटिंग करत राहा तुमच्या आवडत्या कंटेस्टंट्सना, जे तुम्हाला वाटतायत खरे आहेत, जे प्रामाणिक आहेत, त्यांना सपोर्ट करत राहा. आणि बिग बॉस मराठी जसा आमचा सीझन हिट गेला होता तसाच याही सीझनला तुम्ही हिट करा.
Thank you.